नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवाराला प्रचाराला लागलेले आहेत. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अहमदनगर दक्षिण लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांच्या प्रचाराची सुरुवात नगर येथील शिवालय या ठिक- या ठिकाणावरून सुरू झाली असून अहमदनगर शहरातील बाजारपेठेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी राणीताई लंके या स्वतः प्रचारामध्ये सहभागी झाल्या असून त्यांनी व्यापाऱ्यांशी व बाजारपेठेतील नागरिकांशी संवाद साधला.
आज आम्ही सर्वांना प्रथमतः गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नगर शहरात त्यांच्या ऑफिसपासून आम्ही एक नारळाचा प्रचार नारळ फोडून आणि सर्वांनी आम्ही सर्व महाविकास आघाडीने आज आम्ही नगर शहरात प्रचाराला सुरुवात केली आहे आणि सर्वजण आम्ही एकत्र महाविकास आघाडीचे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आज आणि नगर शहरात आम्ही आज प्रचार सुरू केलेला आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.